ए, निघा शाळेवाले पोरं, काय इड हळूहळू चला, गर्दी नका करू.
जगाला सुख आणि शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना त्रिवार अभिवादन करतो. आज या ठिकाणी आम्ही सर्व बौद्ध उपासक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी इथे जमलो. जमायचं कारण असं, आमच्या नामे गिरीश भाऊ जलसंपदा मंत्री यांच्या संदर्भात ऐकायला आलं. मी भाऊंबद्दल एवढं सांगू शकतो, आम्ही लहान असताना तेव्हापासून भाऊंना पाहत आलेलो आहे. तर आज तक भाऊ वाड्यामध्ये, वस्तीमध्ये, आमच्या भीमनगरमध्ये येऊन स्वतः खेळणं कुदणं हे सर्व प्रकार आमच्यासोबत करत होते. आमच्या मोठे भाऊ यांच्यासोबत हे करत होते. आज काही जयंती उत्सव असला, कुठलाही कार्यक्रम असला धार्मिक, भारतीय बौद्ध महासभेच्या मार्फत आम्ही भव्य दिव्य असं या ठिकाणी शिबिर घेतलं होतं. त्या शिबिरामध्ये सुद्धा हुरळीनं भाग घेऊन भाऊंची उपस्थिती राहायची. जयंतीमध्ये कुठलाही कॅबिनेट मंत्री कधीही आम्ही पाहिला नाही की तो स्वतः लहान मुलं असतील किंवा मोठी मंडळी असतील त्यांच्यासोबत नाचतील, कुदतील, लेझिम खेळतील व एवढ्या हिरिरीनं उत्साहानं आपल्या उत्सव मंडळाला प्रतिसाद देतील. भोजनाची व्यवस्था, सर्व एक सिस्टमॅटिक असा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीमार्फत भाऊंच्या संदर्भात ते मांडत राहता की आपल्या बौद्ध समाज असेल, अण्णाभाऊ साठे मातंग समाज असेल, माळी समाज असेल, कुठल्याही समाजाला कुठल्याही प्रकारचं काहीही कमी न पडता या तालुक्यामध्ये त्यांनी नाव लौकिक केलं आहे. म्हणून आज आपल्याला इथे भाऊ आज पस्तीस चाळीस वर्ष झाले, आज या ठिकाणी आपल्याला आमदार या पदावर, मंत्री या पदावर दिसत आहे. मित्र हो, आज आम्ही जिथे उभो आहे या ठिकाणी अक्षरशः गिचळ असे हे परिसर होता. या ठिकाणी आमचे वाडवडील नाना असतील, इंगळे बाबा, हे सर्व मंडळी यांनी सदुसष्टपासून पुतळ्याची ग्रामपंचायतला मागणी केली होती, तेव्हापासून जो संघर्ष चालला तो भाऊंच्या कानावर या सर्व मंडळींनी, म्हणजे आज ते सत्याऐंशी वर्षाचे, काही ऐंशी वर्षांचे, त्यांनी भाऊंशी बोलून त्या या विषयावर बोलले की भाऊ आम्हाला पुतळा पाहिजे, आमचा आता शेवटच्या टप्प्यावर आम्ही आलो आहे, शंभरटी गाठ्यावर आम्ही आलो आहे, शतकापर्यंत जवानपणापासून आम्ही लढत आलो आहे. तर भाऊंनी एका पाच मिनिटात त्या शब्दाला होकार देऊन एक भव्य दिव्य असा या विभागामध्ये पुतळा नसेल, मी सर्व उपासक म्हणजे नगरसेवक या नात्याने आमचे जे भीम सैनिक आहे यांच्यातर्फे मी विनंती करेल त्या ताईंना की ताई एखादी वेळेस अनावगाने न घेतल्यामुळे एवढा त्याचा आक्रोश करूनही मी तुम्हाला ही विनंती करतो आणि इथे थांबतो. जय भीम.
आपण आज या ठिकाणी याच्यासाठी जमलो आहे की काल सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमामध्ये भाऊचं भाषण चालू असताना अनावधानाने भाऊ भाऊंकडून बाबासाहेबांचं नाव घ्यायचं राहून गेलं आणि त्या त्या कारणामुळे आमची जी भगिनी आहे त्यांची जी गैरसमज झाला की त्या जाणीवपूर्वक बाबा बाबासाहेबांचं नाव टाळ टाळलं असं त्यांचा गैरसमज झाला. परंतु मी आता आम्ही सर्व बांधवां माझे समाज बांधवांतर्फे मी त्या ताईंना विनंती करतो की तुमचा गैरसमज काढून टाका. ॲक्च्युअली ग्राउंड झिरो ग्राउंडवर अशी परिस्थिती आहे की भाऊ मी चाळीस वर्षापासून नव्वदपासून इथं जामनेरमध्ये आहे. मी एक सुशिक्षित माणूस होतो. मी रिटायर नोकरी इथं सुरू केली आणि रिटायर इथं झालो आहे. आणि मी इथं पाहतोय की भाऊ भाऊंचं राजकीय जीवनाची सुरुवातपासून तर आजपर्यंत मी त्याचा साक्षीदार आहे. भाऊ सरपंच नव्हते आणि आज कॅबिनेट मंत्री सी एमच्या बरोबरीचा काम ते करतात. त्यांनी केवळ या आपल्या बौद्ध समाजच नाही तर इतर सर्व समाजांना सोबत घेऊन अत्यंत उत्कृष्ट असं जामनेर केलेलं आहे. प्रत्येक समाजाला त्यांनी उत्थानाचं काम दिलेलं आहे. आणि साधी पावती म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या निवडणूक असो, आपल्या समाजाला जे प्रतिनिधित्व मिळतं त्यामध्ये आपल्या समाजाचं आजपर्यंत एकदाही कुठल्याही उमेदवाराची हार झालेली नाही. हेच आपल्या समाजावर त्यांचं किती प्रेम आहे हे त्याचे पावती आहे. त्याचप्रमाणे इथं पुतळा नव्हता तर आपल्या मागं दिसेल अत्यंत भव्य दिव्य असा बा महाराष्ट्रात कुठं पुतळा नाही इतका चांगला पुतळा भाऊंनी करून दिला. परत चाळीस तीस चाळीस वर्षापासून मी बघतोय की प्रत्येक प्रत्येक सामाजिक कामात जयंती असू द्या, मेन रॅ मेणबत्ती रॅली असू द्या किंवा अभिवादन कार्यक्रम असू द्या, प्रत्येक ठिकाणी भाऊ स्वतः जातीने हजर राहून मा महामानवाला अभिवादन करतात. तरी मी सर्व समाज बांधवांच्या माध्यमातून मी त्या ताईंना अत्यंत विनंती करतो, ताई तुमचा गैरसमज काढा आणि एकदा तुम्हाला जमलं तर या जामनेरला खरोखर आमची भेट घ्या आणि खरोखर जी वस्तुस्थिती आहे त्याप्रमाणे तुम्ही त्या त्या
बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथम अभिवादन करतो. काल नाशिक येथे आपले लाडके नेते गिरीश भाऊ यांच्याकडून प्रजासत्ताक दिनानिमित्त जे भाषण झालं त्याच्यामध्ये अवनादाने त्याच्या आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा जो उल्लेख होता तो राहून गेला आणि त्यातून जो गोंधळ झाला त्यातून म्हणजे बा भाऊंची जी प्रतिमा मलिन करण्यात आली आणि त्याला मीडियाने सुद्धा एक चांगला व्ह्यू देण्याचा प्रयत्न केला. खरं तर भाऊंचं आपल्या समाजाविषयी आणि बाबासाहेबांविषयी किती प्रेम आहे हे जामनेर तालुक्यातील बौद्ध समाजाला चांगल्या प्रतीने माहिती आहे. खरं तर मी डॉक्टर योगेश इंगळे जामनेर तालुक्यातील एक बौद्ध सुजाण आणि शिक्षित नागरिक म्हणून या नात्याने सांगतो की भाऊंचं आमच्या बौद्ध समाजावर आणि बाबासाहेबांवर किती प्रेम आहे हे आम्हाला चांगल्या प्रतीने माहिती आहे. मग ती बाबासाहेबांची भीमजयंती असो किंवा एखादी उत्सव असो किंवा एखादी बौद्ध समाजातील लग्न कार्य असो किंवा दुःखद प्रसंग असो किंवा महापरिनिर्वाण दिनानिमित्त जी मेणबत्ती रॅली काढल्या गेली त्यातील जर का तो सहभाग बघितला भाऊंचा तर सर्वप्रथम भाऊ तिथं हजर असतात. आणि आमच्या सुखदुःखात सर्वप्रथम जे कोणी असेल लोकप्रतिनिधी म्हणून जे भाऊंचा सहभाग सर्वप्रथम असतो. त्यामुळे एक मी सांगू इच्छितो की जामनेर तालुक्यातील जो आमचा बौद्ध समाज आहे हा कायमस्वरूपी कालही भाऊंसोबत होता, आजही भाऊंसोबत असेल आणि उद्याही भाऊंसोबत असेल. आणि माझ्या वतीने आणि मी आमच्या बौद्ध समाजाच्या वतीने त्या भगिनीला आणि जळगाव जिल्हा सोडून इतर जिल्ह्यामध्ये आमचे जे बौद्ध नागरिक आहेत त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या मनामध्ये जो भाऊंविषयी आकस भाव आहे तो कृपया काढून बघा. कारण विषय असा आहे, आम्ही गेली चाळीस वर्ष झाले भाऊंचं राजकारण बघतोय. भाऊंनी कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही, कधी कुठल्या समाजाला दूर लोटलं नाही की कुठल्या समाजाला जवळ केलं नाही. भाऊंनी प्रत्येक समाजाला एक स्थान देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मी भाऊंच्या पाठीमागे कायमस्वरूपी आम्ही असणार, एवढे बोलून मी माझे शब्द संपवतो.